कवितेचं नाव आहे स्मरण. जेव्हा आपण देवाचं स्मरण करतो तेव्हा देवासमोर आपण आपल्या इच्छा खूप साऱ्या मांडतो. अशीच एक कविता आहे, तिचं नाव आहे स्मरण. देवा तुझे स्मरण आशेचा सूर्यकिरण, देवा तुझे स्मरण आशेचा सूर्यकिरण, नेहमी दुःख हरण देवा तुझे स्मरण, नेहमी दुःख हरण देवा तुझे स्मरण. नैवेद्याची पोळी पुरण होई उदरभरण, नैवेद्याची पोळी पुरण होई उदरभरण, देवा तुझे स्मरण तुला येई शरण, देवा तुझे स्मरण तुला येई शरण. माझे आयुष्य भरण तुझ्याच हाती मरण, माझे आयुष्य भरण तुझ्याच हाती मरण, देवा तुझे स्मरण स्पर्श तुझेच चरण, देवा तुझे स्मरण स्पर्श तुझेच चरण. धन्यवाद.